Pachora तालुक्यातील वरखेडीपासून 3 किलोमीटर अंतरावर दक्षिणेला सावखेडा येथील भैरवनाथ बाबाचा यात्रोत्सव दिनांक 21 डिसेंबर 2025 पासून सुरू झाला आहे. ही यात्रा दरवर्षी पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी भरते. यावर्षी रोजी यात्रेचा 18 जानेवारी 2026 शेवटचा दिवस आहे. तर आज दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळाली. दिनांक 19 जानेवारी 2026 सोमवार रोजी कुस्तीच्या दंगल व पालखी सोहळा संपन्न होणार आहे. सावखेडा येथील तीन नद्याच्या त्रिवेणी संगमावरच्या माड रानावर निसर्गरम्य वातावरणात एकात्मतेची आदर्श परंपरा लाभलेली, जवळजवळ 400 वर्षांहून अधिकचा इतिहास लाभलेली भैरवनाथाची यात्रा तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा असते. भैरवबाबा दरबारात येथून नवस मानणे आणि इच्छापूर्ती झाल्यावर यात्रेप्रसंगी अथवा इतर वेळी रविवार नवस फेडणे या श्रद्धेतून नवसाची परंपरा जोपासली जाते. वरणबट्टी वांग्याची भाजीचा नवस येथे फेडला जातो. भैरवबाबास गुळाचाही नवस मानला जातो. गुड तुलाही केली जाते. 1.25 किलोपासून 1 क्विंटल पर्यंतचा गुळाचा नवस मानून तो प्रसाद म्हणून वाटला जातो. वाद्य वाजवत भैरवबाबाला भोग प्रसाद चढवला जातो आणि नंतर प्रसाद व भोजन घेतले जाते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.